राष्ट्रमाता जिजाऊंचं माहेर अशी ओळख असलेला जिल्हा म्हणजे बुलढाणा. संत गजानन महाराजांची नगरी, जगप्रसिद्ध लोणार सरोवर, संत चोखामेळा यांची जन्मभूमी, सामाजिक सलोखा जपणारा सैलानी बाबा दर्गा, गारडगावच्या सुप्रसिद्ध बुद्ध विहाराचा वारसा लाभलेली भूमी असा आपल्या जिल्ह्याचा लौकिक आहे. शेती, शिक्षण, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, सामाजिक चळवळी यात आपल्या जिल्ह्यातील नागरिकांनी मोठे योगदान दिले आहे. असा नावलौकिक असतानाही स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत या जिल्ह्याला सातत्याने मागासलेला जिल्हा म्हणतात. आपल्या जिल्ह्याला जेव्हा मागासलेला जिल्हा असं म्हटलं जातं त्यावेळी जिल्ह्यातील जनतेच्या मनाला वेदना होतात, शरमेनं मान खाली जाते. प्रत्येकाला हा प्रश्न पडतो की इतका समृद्ध, ऐतिहासिक, सांस्कृतिक, भौगोलिक वारसा लाभलेला असतानाही आपला जिल्हा मागासलेला का राहिला? आजवर अनेक नेत्यांना आपण संधी दिली, त्यांना निवडून दिले, ते राज्यात आणि केंद्रात मंत्री झाले, तरीही जिल्हा मागासलेलाच का राहिला? नेत्यांची प्रगती झाली, संपत्ती वाढली, पण जिल्ह्यातली जनता मात्र आजही मागास का राहिली? याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये या जिल्ह्याला विकसित करण्याची राजकीय इच्छाशक्तीच नव्हती. त्यांच्याकडे विकासाचे दूरगामी व्हिजन कधीच नव्हते. कुणीही या जिल्ह्याचे चित्र बदलण्यासाठी दूरगामी योजना तयार केली नाही. या सगळ्या निष्क्रिय पक्षांना आणि नेत्यांना धडा शिकवण्याची वेळ आली आहे. या जिल्ह्याचे चित्र बदलायचे असेल तर जिल्ह्यातील नागरिकांनी एकत्र येऊन एक नवीन नेतृत्व दिले पाहिजे. ते नवीन, उच्च शिक्षित आणि धडाडीचे नेतृत्व म्हणजे संदीप दादा शेळके. आणि विकासाचे चित्र काढण्यासाठी त्यांची निशाणी म्हणजे कॅमेरा. बुलढाणा जिल्ह्यात राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून संदीपदादा गेली वीस वर्ष सामाजिक कार्य करत आहेत. आजवर शेतकऱ्यांच्या बांधावर खात बियाणे पोहोचवणे, विक्रमी नोंद असलेले रक्तदान शिबिर आयोजित करणे, अवकाळी पाऊस आणि पूर परिस्थितीत पहिल्यांदा पोहोचून नागरिकांना मदत करणे, गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणे असे अनेक उपक्रम ते सातत्याने राबवित आहेत. राजर्षी शाहू मल्टीस्टेटच्या माध्यमातून त्यांनी आजवर चाळीस हजाराहून अधिक महिलांना बचत गटाला अर्थसहाय्य देऊन सक्षम करण्याचे काम केले आहे. जिल्ह्यातील जवळपास पंधरा हजारहून अधिक युवकांना व्यवसायासाठी कर्ज दिले आहे. मग आपण त्यांना मत देऊन लोकसभेत जिल्ह्याचा खासदार म्हणून पाठवलं तर संदीपदादा नक्कीच जिल्ह्याचं चित्र बदलवू शकतात.
जिल्ह्याच्या विकासासाठी लोकांना सोबत घेऊन विकासाची योजना तयार करण्यासाठी आणि ती यशस्वीपणे राबवण्यासाठी संदीप दादा शेळके यांनी वन बुलढाणा मिशन ही चळवळ राबवली आहे. यातून जनतेचा जाहीरनामा हे अभियान राबवून संदीप दादा यांनी लोकांकडून विकासाच्या सूचना मागवल्या होत्या. या अभियानाला साथ देत जिल्ह्यातील जवळपास सत्तर हजार नागरिकांनी संदीप दादा यांना पत्र पाठवून जिल्ह्याच्या विकासासाठी सूचना दिल्या आहेत. त्याचा विचार करत संदीप दादा शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचे व्हिजन तयार केले आहे. या लोकसभा निवडणुकीत आपण आपले मत देऊन संदीप दादा शेळके यांना लोकसभेत खासदार म्हणून पाठवले तर ते पुढील कामे करून विकासाचे चित्र साकारणार आहेत. प्रत्येक तालुक्यात एम I D C साकारणार, जिल्ह्यात मोठे उद्योग आणून स्थानिक युवकांना रोजगार देणार, प्रत्येक तालुक्यात आधुनिक आरोग्य सुविधांनी परिपूर्ण असे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल साकारणार. सिंदखेड राजा येथे मुलींसाठी प्राथमिक ते विविध शाखांमध्ये शिक्षणासाठी सुसज्ज असे राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र उभारणार. सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा येथे खाजगी कंपन्यांच्या सहयोगातून सीड हब साकारणार. लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क उभारणार. अपंग, निराधार, विधवा, शेतमजूर, कामगार यांची नोंदणी करून शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी स्मार्ट कार्ड देणार. बुलढाणा पर्यटन प्राधिकरण स्थापन करणार. पर्यटन प्राधिकरण माध्यमातून रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर उभारणार. बुलढाण्यात स्पर्धा परीक्षा केंद्र स्थापन करणार. खामगाव जालना रेल्वे मार्गाची मागणी सत्यात उतरवण्यासाठी सर्वोपरी प्रयत्न करणार. जिल्ह्यात सिंचनाची टक्केवारी वाढवणार. नदीजोड प्रकल्प साकारणार. सोयाबीन आणि कापूस भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार. शेतीला मुबलक वीज मिळण्यासाठी जिल्ह्यामध्ये ट्रान्सफॉर्मरची संख्या वाढवणार. महिला बचत गटाच्या उत्पादनांना ऑनलाईन जागतिक व्यासपीठ देणार. गावागावात भरती तयारी करणाऱ्या तरुणांसाठी मैदान आणि जॉगिंग ट्रॅक साकारणार. महिलांच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र हेल्पलाईन आणि महिला कमांडो यांचे पथक उभारणार. जिल्ह्याच्या सांस्कृतिक विकासासाठी जिल्हास्तरीय बुलढाणा आयडॉल डान्स स्पर्धा आणि भजनी मंडळासाठी स्पर्धा आयोजित करणार. बुलढाणा येथे ऑलिम्पिक खेळांसाठी सुसज्ज असे प्रशिक्षण केंद्र उभारणार. शासकीय कामांसाठी तरुण ठेकेदारांची टीम उभारणार आणि कमिशन राज बंद करणार. प्रत्येक महिन्याला जनतेचे प्रश्न थेट समजून घेण्यासाठी आणि सोडवण्यासाठी प्रत्येक तालुक्यात जनता दरबार भरवणार.
मायबाप मतदार बंधू भगिनींनो, आपणास कळकळीची विनंती आहे की बुलढाणा जिल्ह्याच्या विकासासाठी संदीप दादा शेळके यांना साथ द्या. पक्ष, जाती, धर्म, गट, तट, सोयरे धायरे यांच्या पलीकडे जाऊन जिल्ह्याच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या विकासाचा विचार करा. यावेळी कुणाचा बदला घ्यायचा म्हणून नाही, तर बदल घडवण्यासाठी मतदान करा. येत्या सव्वीस एप्रिलला मतदान केंद्रावर जाऊन कॅमेरा चिन्हासमोरील बटन दाबा आणि संदीप रामराव शेळके यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. कॅमेरा हे चिन्ह लक्षात ठेवा. कॅमेरा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि जिल्ह्याच्या विकासाचे चित्र बदला. जनतेचा निर्धार, आता संदीप दादाच खासदार.